Brought you by Independence. कण कण में स्वाद, कण कण में भारत.
नाही, ते आता पाटील सांगतील त्याप्रमाणे, जे जरांगे पाटील ठरवतील त्याप्रमाणे आम्ही निर्णय घेऊ. त्यांनी जर म्हटलं निवडणूक लढायची तर आम्ही तयार आहोत.
पण तसं तिथं मराठा समाजाचं मतदान, त्यामुळं चांदवडला तसं भुजबळांचं वर्चस्व आहे असं नाही म्हणता येत.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी आता निवडणुकीच्या तयारीला सुरुवात केलेली आहे. मनोज जरांगे पाटलांनी चौदा ते वीस ऑगस्ट या कालावधीमध्ये इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागवलेले आहेत. सोबतच आपल्या मतदारसंघातील जो आढावा आहे तो आढावा मनोज जरांगे पाटील यांनी उमेदवारांकडून मागून घेतलेला आहे आणि आता मनोज जरांगे पाटलांच्या या आव्हानाला प्रतिसाद देत जालन्यातल्या अंतरवाली सराटी या ठिकाणी इच्छुक उमेदवार जे आहेत ते या ठिकाणी येत आहेत आणि आपला अहवाल जो आहे तो मनोज जरांगे पाटलांना सादर करत आहेत. आता माझ्यासोबत या ठिकाणी बुलढाणा असेल, त्याचबरोबर नाशिकमधलं काही तालुके असतील, या ठिकाणचे काही इच्छुक उमेदवार आहेत. आपण यांच्याशी यांच्याशी बोलणार आहोत आणि नेमकं त्यांना आमदार व्हायचं कशाला आहे हे जाणून घेणार आहोत. सर, काय सांगणार, कोणत्या मतदारसंघातून आले आणि काय वाटतं तुम्हाला नेमकं?
नमस्कार, मी मलकापूरून आलो, प्रवीण लक्ष्मण पाटील. मी शिक्षक आहे आणि अ, माझा असा हेतू होता की बा मुलांना शिक्षणासाठी आता भरपूर शिक्षण आहेत, एज्युकेशन आहे, मुलांना भरपूर सुखसुविधा आहेत, पण ज्या ज्या काही ज्यांना काही आवड आहे तर त्यांची ज्या काही शिक्षणामध्ये आवड आहे ते- त्यांची ते पुरा पाठपुरावा होत नाही आहे.
कोणता मुद्दा धरून तुम्ही निवडणुकीला समोर चालले आहेत? मनोज जरांगे पाटलांची मागणी आहे मराठा समाजाला आरक्षण मिळावं, मराठा समाजाच्या मुलांचं कल्याण व्हावं.
हो हो मराठा मुलांना म- मराठा मुलां शिक शिक्षणाचे जे काही पदवीधर आहेत, म्हणजे पदवीधरच नाही तर अ, प- पहिलीपासून तर एज्युकेशन म्हणजे पदवीधरपर्यंत ज्या मुलांना मराठी मु म- मराठ्याच्या मुलांना शिक्षणासाठी सुखसुविधा आहेत, पण त्या सरकारने दिलेल्या नाहीत.
दादा, काय सांगणार, आपण कुठून आलेत आणि काय नेमकं तुमचे ध्येय धोरण असणार आहे?
बरं, मी चिखलीहून आलो आणि मी छत्तीस वर्षापासून वकिली करतो. आता सध्या मी बुलढाणा येथे वकिली करतो आणि चिखली विधानसभा मतदारसंघ जो आहे तो एकशे पन्नास खेडे येतात आणि एकशे पन्नास खेड्यात गरीब मराठा भरपूर आहे.
काय नेमकं मतदारसंघात तुम्ही अभ्यास केलेला आहे, काय वाटतं नेमकं तुम्हाला मतदारसंघाबद्दल?
आ, मतदारसंघात असं आहे की आमच्या मतदारसंघात चौरंगी पंचरंगी लढत होऊ शकते आणि सर्वात जास्त मराठा समाज असल्यामुळे मराठा समाजाचा उमेदवार शंभर टक्के निवडून येऊ शकतो.
जर मनोज जरांगे पाटलांनी आपल्या मतदारसंघामध्ये उमेदवार दिला नाही आणि उमेदवार पाडण्याची घोषणा केली तर मग पुढचं कसं असेल तुमचं?
नाही, ते आता पाटील सांगतील त्याप्रमाणे, जे जरांगे पाटील ठरवतील त्याप्रमाणे आम्ही निर्णय घेऊ. त्यांनी जर म्हटलं निवडणूक लढायची तर आम्ही तयार आहोत आणि जे काय तयारी सुरू केलेली आहे.
हं. तयारी सुरू केली का तुम्ही निवडणूक?
आता आमच्या चिखली मतदारसंघात एक लाख नव्वद हजारापर्यंत पूर्ण वोटिंग आहे. त्यातलं कमीत कमी एक लाख पन्नास हजारपेक्षा जास्त वोटिंग मराठा समाजाचं आहे आणि बाकी इतर समाज आहेत.
बरं दादा, काय सांगणार, कुठून आले तुम्ही, कुठले इच्छुक उमेदवार आहात तुम्ही?
मी ॲडव्होकेट शेषराव सखाराम काळे, अ, तसा बुलढाणा जिल्हा सत्र न्यायालयात दहा वर्षाला प्रॅक्टिस करतो. तसा राहणार मेहकरमध्ये आहे. लोकसभेच्या वेळेस मी आलो होतो, परंतु आता मेहकर मतदारसंघ राखीव असण्याची शक्यता आहे. पण पाटलांनी इतर ठिकाणी जर समजा मला चान्स मिळाला तर मी तो स्वीकारायला तयार आहे. कारण पाटलांचं जे काम आहे हे अख्ख्या जगात पाटलाला तोड नाही आणि पाटलाचा मी फॅन आहे.
नाशिकहून काही इथे इच्छुक उमेदवार आलेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सर, काय सांगणार, तुम्ही नाशिकहून आलेत, कशी परिस्थिती आहे त्या ठिकाणची आणि तुम्ही कुठून इच्छुक आहात?
सर नमस्कार, मी संजय विश्वनाथ पाचोरकर, मी नाशिक जिल्ह्यातून चांदवड तालुक्यातून आलो आहे. मी आपण सगळ्यांनी बघितलं की एक सर्वसामान्य माणूस जरांगे पाटील हा समाजासाठी लढतोय आणि त्यांच्याकडं बघूनच आम्हाला पण प्रेरणा झाली की आपण पण समाजाचं देणं लागतो.
कुठले मुद्दे डोळ्यासमोर ठेवून तुम्ही निवडणूक लढणार आहात आणि अ, कशा प्रकारचे समीकरण असेल तुमच्या मतदारसंघात?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सम-, आपण राजकारणासाठी अजिबात निवडणूक लढणार नाही, आपण समाजकारणात समाजात जन्माला आलोय, समाजासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे या हेतूनच मी निवडणूक नि-, ल-, लढवण्याचा एक, अ, विचार करतोय. ते पण पाटलांनी आ-, आव्हान केलं का बा तुम्ही इच्छुक लोकांनी या चांगल्या समाजातल्या ज्या ज्या पाटलांनी ज्या आपल्या नाशिकला परवा
तुम्ही चांदवडमधून येतात. चांदवड हा जो मतदारसंघ आहे किंवा मग तुमचा जो जिल्हा आहे नाशिक, हा ओबीसी नेते छगन भुजबळ यांचा होमग्राऊंड आहे, त्यांचा तो अ, बालेकिल्ला समजला जातो. कशा प्रकारची परिस्थिती असेल त्या ठिकाणी निवडणुकीच्या वेळी?
नाही, आमचा चांदवड तालुका हा फारच वेगळा आहे. आमच्या चांदवड तालुक्यात मराठा समाजाचंच वर्चस्व आहे, म्हणजे मराठा समाजात जवळपास आमच्याकडे अडीच लाख मतदान आहे, त्याच्यापैकी मी तर म्हणतो दोन लाख मतदान हे मराठा समाजाचं आहे. आणि तिथं, अ, भुजबळांचं तसं म-, चांदवडला, अ, म्हणजे भुजबळ साहेबांचं आपण त्यांना पण काही असं न-, हे करत नाही, नाकारत, पण तसं तिथं मराठा समाजाचं मतदान, त्यामुळं चांदवडला तसं भुजबळांचं वर्चस्व आहे असं नाही म्हणता येत.
कशा प्रकारची परिस्थिती राहील निवडणुकीच्या वेळी?
अ, बघा, आपण बघितलं लो आता मोठ्या मोठ्या लोकांचं पानिपत झालंय खासदारकीच्या वेळेस. आपण बघितलं का जे लोक कधी पडलेले नाही किंवा आज तर काय त्यांना असं होतं का बा आमच्याशिवाय कोणीच नाही, पण सर्वसामान्य लोक पण आज तुम्ही बघा ना का आपल्या लोकसभेला निवडून आले.
एकूणच आपण या ठिकाणी पाहू शकतो manoj jarange पाटलांनी समाजाला आवाहन केलेलं आहे की आगामी निवडणूक अ, मराठा समाजाने लढवायची का नाही किंवा मग एकोणतीस तारखेला manoj jarange patil आपला निर्णय जाहीर करणार आहे. तत्पूर्वी मराठा समाज असेल त्यांनी आपले उमेदवारीचे जे अर्ज आहेत ते या ठिकाणी सादर करावेत, आपला अहवाल सादर करावा, जेणेकरून पुढील निर्णय घेण्यास सोयीस्कर होणार आहे, असं manoj jarange पाटलांनी म्हटलेलं आहे. दरम्यान आज या ठिकाणी चिखली असेल, मलकापूर असेल, चांदवड असेल या ठिकाणाहून काही इच्छुक उमेदवार आलेले आहेत. ते आज manoj jarange पाटलांची भेट घेणार आहेत आणि आपला जो अहवाल आहे तो सादर करणार आहेत. एकूणच manoj jarange पाटलांनी लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केल्याचं पाहायला मिळत आहे. गौरव साळी, Mumbai Tak, अंतरवाली सराटी.